तर मग या मालिकेमध्ये पॉझिटिव्ह वळण तर आलेलं आहे. प्रतिमा तर घरी आलेली आहे आणि ती फक्त आणि फक्त आपल्या पोरीकडेच म्हणजे सायलीकडेच राहत आहे. पण आता मालिकेमध्ये एक वेगळाच टर्न अँड ट्विस्ट येताना आपल्याला दिसणार आहे. प्रतिमाच्या काही आठवणी अशा जाग्या होणार आहेत आणि या सगळ्यातून तिने आता प्रियाला तन्वी मानण्यासाठी ठाम नकार देणार आहे. आता ही घटना काय घडणार आहे आणि प्रतिमाने हे भाकीत केल्यावरती रविराज आणि पूर्णाई कशा रिॲक्ट होणार आहेत या सगळ्याचा आढावा या व्हिडिओमध्ये घ्यायचा आहे आणि त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आता हळूहळू प्रतिमामध्ये बरेचसे बदल होत चाललेले असतात. प्रतिमाला सायली बऱ्याचशा सवयी, बऱ्याचशा आठवणी दाखवण्याचा प्रयत्न करत असते. जुने प्रतिमाचे फोटो दाखवून सायली तिला म्हणजे आता कशी प्रतिमा वागायची, कशी दिसायची आणि कशी सगळं रिॲक्ट करायची हे सुद्धा दाखवते. त्यातच आता प्रतिमाच्या आईचे जुने दागिने जे नागराजने चोरलेले असतात ते दागिने प्रतिमाच्या अंगावरती घातले जातात आणि त्यामुळे प्रतिमाचं सौंदर्य हे भलतंच खुलून येतं. आता मात्र घरामध्ये वावरताना प्रतिमाच्या अंगामध्ये आता सहज साधेपणा यायला लागतो. सायली प्रत्येक गोष्टीची काळजी घेत असते. प्रत्येक गोष्टीमध्ये आता मात्र ती प्रतिमाला आपल्या बाजूने जेवढं तिला व्यवस्थित सांभाळता येईल तेवढं सांभाळण्याचा प्रयत्न करत असते. आता प्रतिमा हळूहळू किचनमध्ये म्हणा किंवा बाकीच्या गोष्टींमध्ये इन्व्हॉल्व्ह व्हायला लागते आणि सायली सांगत असते, प्रतिमा त्या आपण दोघी मिळून किचनमध्ये काम करूया का? यावरती प्रतिमा सुद्धा या गोष्टीला तयार होते. पण किचनमध्ये काम करत असताना प्रतिमाच्या एक गोष्ट लक्षात येते की आपल्यासारखे काही सवयी किंवा आपल्यासारखं सगळं ही मुलगी करते आहे. प्रतिमाला या गोष्टीचं राहून राहून आश्चर्य वाटायला लागतं. प्रतिमा सारखी सारखी विचार करायला लागते की ही मुलगी आपल्यासारखं सगळं इतकं कसं काय करू शकते आणि आपल्याला या मुलीबद्दलच का बरं इतका आदर वाटतो. आणि याच्यातच आता एक घटना घडते, ती म्हणजे आता कुसुम येणार असते. कुसुम आणि प्रतिमा म्हणजेच कविता यांचं नातं आधीपासून असतं. कुसुम आता इकडे सायलीला फोन करते. कुसुम सायलीला फोन करते. सायली सांगते, अगं कुसुमताई, आमच्या प्रतिमा आत्या घरी आल्यात. आणि खरंच कुसुम जेव्हा समोर येते तेव्हा समोर आता कविताला पाहून म्हणजेच आता कविताताईंना पाहून तिला धक्काच बसतो आणि प्रतिमाला पण धक्का बसतो. त्यावरती कुसुम म्हणते, तुम्ही इकडे? यावरती प्रतिमा म्हणते, तुम्ही इकडे? असं म्हणत दोघींना आता खूपच आश्चर्य वाटायला लागतं. त्यावरती कुसुम सांगते, अहो तुम्हाला मी दरवेळेला सांगायचे की नाही की तुमच्यासारखी एक म्हणजे माझी बहीण आहे, सेम टू सेम सगळ्या सवयी तुमच्यासारख्या आहेत, सेम टू सेम ती तुमच्यासारखीच वागते. तिच्या मनातल्या भावना, तिच्या बोलण्यातून दुसऱ्यांबद्दलचं प्रेम, दुसऱ्यांबद्दलची कणव, हे सगळं सगळं तुमच्यासारखं आहे. प्रतिमा म्हणते, हो हो मला आठवलेलं आहे, तुम्ही हे सगळं मला सांगितलं होतं, तुम्ही मला म्हटला होतात की या सगळ्यामध्ये तुमची बहीण माझ्यासारखी आहे असं प्रतिमा इशाऱ्याने सांगते. कारण प्रतिमा आणि इकडे कुसुम या दोघींचं ऑलरेडी सगळं पटलेलं असतं, त्यांना दोघींना एकमेकींचे इशारे समजत असतात. त्यावरती आता मात्र इकडे प्रतिमा इशारा करून सांगते, हो खरंच आहे, म्हणजे ती माझ्यासारखीच आहे, तिच्यासोबत वावरताना तिच्यासोबत वागताना मला काही गोष्टींचा अंदाज सुद्धा यायला लागलेला आहे. यावरती कुसुम म्हणते, बरं झालं पण तुम्ही माझ्याकडे होता त्यावेळेला मला सायलीला हे सांगताच नाही आलं असं म्हणत आता मात्र ती प्रतिमाचा एक छानपैकी फोटो काढते. प्रतिमा म्हणते, तुम्ही इकडे थांबाल का असं म्हणत प्रतिमा आता मात्र सायलीकडे इशारा करत सांगते, मी तिला सांगते तुम्ही इकडे थांबलात तर मला थोडीशी कंपनी मिळेल असं म्हणत इशारा करून आता प्रतिमा आणि कुसुमचं बोलणं चालू असतं. हे सगळं बोलणं आता सायली ऐकते आणि सायली आता पूर्णाजी यांची परवानगी काढण्यासाठी की कुसुमताईला आपण इकडे ठेवूया का, जेणेकरून प्रतिमा त्या आणि त्यांची ओळख असल्यामुळे त्या दोघीजणी एकमेकींसोबत कोऑर्डिनेट करू शकतील, एकमेकींसोबत बोलू शकतील आणि एकमेकींना चांगल्या ओळखू शकतील असं म्हटल्यावरती मग आता इकडे सायली सगळ्यांच्या समोर येते आणि सगळ्यांना सांगण्याचा प्रयत्न करते की कुसुमताई आणि प्रतिमा त्या या दोघीजणी आधीपासूनच्या मैत्रिणी आहेत. म्हणजे ज्या वेळेला प्रतिमा त्या इकडे तिकडे फिरत होत्या ना त्यावेळेला कुसुमताई त्यांना आपल्या घरी घेऊन गेली होती. कुसुमताई ज्या वेळेला आपल्या घरी घेऊन गेली होती तेव्हा त्या दोघीजणी खूप जवळच्या मैत्रिणी होत्या आणि तुम्हाला माहितीये का, त्या दोघीजणी छानपैकी बनवून फराळ पण विकत होत्या. आता इकडे आठवतं या प्रियाला, अरे बापरे, म्हणजे त्या दिवाळीच्या वेळेला मी जो फराळ कुसुमच्या स्टॉलवरून घेतला तो फराळ हिने बनवलेला आणि म्हणूनच हिचा फराळ आणि त्या प्रतिमाचा फराळ हा सेम झाला होता. आता मात्र इकडे सुमन सांगायला लागते, खरंच म्हणजे कुसुमताई तुमचे जितके आभार मानावे ना तितके कमी आहेत, पडत्या काळामध्ये तुम्ही आमच्या प्रतिमा वहिनींना सांभाळलं. यावरती रविराज विचार करतात, आपण किती किती हलक्या कानाचे होतो, म्हणजे या सायलीवरती किती किती आगपाखड केली, पण सायली आणि सायली सोबतच हिच्या आश्रमातली लोक किती चांगली आहेत. मधुभाऊंच्या विरोधात आपण केस लढलो, आयुष्यातली सगळ्यात मोठी चूक आपण हीच केलेली आहे. आणि त्यावरती आता इकडे प्रिया विचार करते, ही जर का कुसुम इकडे आली तर माझं काही खरं नाही. मान पाडून बसलेल्या प्रियाकडे बघत पूर्णाजी म्हणते, सायली अगं हे काही विचारण्याचं झालं का? प्रतिमाला बरं करण्यासाठी तुला जे काही करायचे ते कर. खरं तर मला ना कुसुमताईंची माफी मागायची आहे, म्हणजे माझ्या मुलीला आपल्या घरी सुरक्षित ठेवून तिने या सगळ्यामध्ये इतका मनाचा मोठेपणा दाखवला आणि मी काय केलं, मी कोत्या मनाचे निघाले. यावरती सायली म्हणते, नका पूर्णाजी, तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका, कारण कसं आहे ना, कधी कधी परिस्थिती माणसाला असं वागण्यासाठी भाग पडते. तुमच्या मनामध्ये प्रतिमाविषयीची कणव होती, त्यातच मी लग्न होऊन आले, त्यामुळे प्रतिमा आत्यांना काय उत्तर द्यायचं हे तुम्हाला वाटत होतं, म्हणून तुम्ही राग काढलात. माझा कुणाकुणावरती राग नाहीये. अर्जुन विचार करतो, किती सायली समंजस आहेत, म्हणजे इतकं सगळं त्यांच्यासोबत घडून गेल्यानंतर सुद्धा त्या असं वागू शकतात? खरंच आहे, म्हणजे त्या न इतक्या जवळच्या वाटतात मला आणि इतकं घराचा विचार करतात, खरंच त्यांचं कौतुक आहे. इकडे सायली सांगते, मग सांगू ना कुसुमताईंना मी इकडे राहायला? रविराज म्हणतात, सायली पूर्णाजीच काय, मी पण तुला सांगतो की जे काही तुला करायचं ते कर, कुसुमताईंना ठेव इकडे. यावरती आता मात्र इकडे प्रिया म्हणायला लागते, पण मला माझ्या आईचा सहवास कधी लाभणार? एक तर सायली तिला जवळची, एक तर तिला कुसुम जवळची झाली, मग मी आईच्या जवळची कधी होणार? रविराज म्हणतात, हे बघ बाळा, आईच्या जवळची व्हायला आयुष्य पडलेलं आहे, पण आईला बरं करायला आपल्याला वेळ नाहीये. आई लवकरात लवकर बरी होणं गरजेचं आहे ना, मग त्यासाठी कुसुमताई, सायली ही जे काही करते ना ते प्रयत्न करू दे. प्रिया विचार करते, एक तर सायली डोक्यावर नाचायला, आता ही कुसुम नाचायला. रविराज ठामपणे सांगतात की कुसुमला इकडे राहू दे आणि दोघींची गट्टी आहे तर ती आता सुधारायला लागेल असं. आता कुसुमला इकडे राहण्याची परवानगी मिळते. कल्पनाला खूप आनंद होतो. ज्या कुसुमला पूर्णाजीने कधी काळी घरातून हकलून दिलं होतं तीच कुसुम पूर्णाजींच्या मुलीचं काही अडचणीच्या वेळेला रक्षण करत होती आणि आत्ता पण मदतीला धावून आली. नियतीच्या घरी न्याय असतो असं म्हणत कल्पना खुश होते. आता तोपर्यंत इकडे महिपत शेठने 22 कोटीसाठी जरी त्या माणसाच्या मुलाला किडनॅप केलेलं असलं तरी हप्ते देणे बाकी असतंच. मग आता तो नागराजला बोलवून घेतो आणि नागराज शेठ, तुम्ही आमचा विश्वासघात केलात, तुम्ही आमचे दागिने चोरलेत ना? नागराज म्हणतो, हो चोरले, मग काय करणार होतो? मला त्या पोलिसांच्या तोंडी द्यायचं होतं का तुला? यावरती महिपत म्हणतो, काहीही करा पण मला ते दागिने पुन्हा हवेत म्हणजे हवेत, मला पैसे हवेत. यावर महिपत म्हणतो, यात पण माझ्याकडे युक्ती आहे, कारण माझ्याकडे जे दागिने होते ना ते मी नेऊन दिलेत सुभेदारांच्या घरात. आत्ता जर सुभेदारांच्या घरातून ते दागिने चोरीला गेले तर माझ्यावरती आळ येणार आहे का? नाही ना महिपत शेठ. त्यामुळे आत्ता हे काम कोण करणार? हे काम करणार आपली प्रिया. प्रिया त्यांच्या घरात जाणार, त्यांचीच बनवून राहणार आणि तेच दागिने चोरून तुम्हाला आणून देणार. हाय का नाही योग्य आयडिया? यावर महिपत म्हणतो, आयडिया योग्य आहे, पण ही वर्कआउट करण्यासाठी मी कोणतीही मदत करणार नाही. तुम्हाला जे करायचं ते करा, मला दागिने आणि पैसे आणून द्या, बास विषय संपला. नागराज म्हणतो, ठीक आहे तन्वी, तू जा दागिने चोरायचे. प्रिया आता गडबड, हे बघा माझ्यावरती येऊ नका, एक तर आधीच तिकडे सायली बसले, कुसुम बसले आणि ती प्रतिमा डोक्यावर नाचायला आली आणि आत्ता मी तिकडे दागिने चोरले तर मला ती लोक सोडणार नाही आहेत, तुम्हाला काय वाटतंय? यावरती साक्षी म्हणते, अगं तुला काय सगळ्यांच्या समोर दागिने चोरायला नाही सांगत आहोत, तू एक काम कर, गुपचूप दागिने चोर, तुझ्यावरती संशय पण येणार आणि सुभेदारांच्या घरातून दागिने गायब झाल्यामुळे कुणाला काही कळणार पण नाही. असं म्हणत आता मात्र प्रियाला त्या रूममध्ये जाण्यासाठी सांगितलं जातं. प्रिया आता प्रतिमाच्या रूममध्ये जाऊन ते दागिने चोरण्याचा प्रयत्न करणार असते आणि या क्षणामुळे प्रतिमाच्या डोक्यामध्ये येणारा एक वेगळाच विचार प्रतिमाला 21 वर्षापूर्वीची आठवण देणारा असतो. आता इकडे प्रिया प्रतिमाच्या रूममध्ये एंट्री करते. आई, आई बघ ना, मी आले, आपण बोलूया का? मला तुझ्याशी बोलायचं आहे, तू मला तुझ्या हाताने भरवशील का? आई ऐक ना, मला तुझ्या हाताने भरव ना, असं म्हणत नाटक करत प्रिया आता प्रतिमाकडे येते. प्रतिमा तिला सांगत असते इथून निघून जा, पण प्रिया हट्टाला पेटते. आई ऐक ना, ऐक ना, असं म्हणत ती आता प्रतिमाच्या पुढे मागे करायला लागते. प्रतिमा तिला सांगते तू इथून निघून जा. प्रिया म्हणते आई मला एक घास भरव ना, आई भरव ना, हा घे हा घास, असं म्हणत प्रिया हट्टाला पेटते. इकडे प्रतिमा तिला धुडकावते. तिला धुडकावून लावल्यावर ती प्रतिमा तिला बाहेर पाठवते. त्यानंतर प्रिया इकडे तिकडे पाहते की दागिन्यांचा डब्बा कुठे आहे. त्यानंतर प्रतिमाच्या खोलीमध्ये रात्रीच्या वेळेला जाऊन तो डब्बा घ्यायचा ती विचार करते. आता रात्री प्रतिमा झोपलेली असते. झोपेत असलेल्या प्रतिमाला पुन्हा ती घटना सगळी जशी तशी आपल्या डोळ्यासमोर दिसायला लागते. मग प्रतिमा आता रात्री झोपेतच उठते. तिच्या बाजूला कुसुम आणि सायली असतात. प्रतिमा खडबडून जागी होते आणि तिला कशा पद्धतीने आपण कारमधून पडलो, कशा पद्धतीने आपल्याला जखम झाली, मग कशा पद्धतीने महिपतीने आपल्याला जाळलं हे आठवतं आणि ती धाडकन उठते. कुसुम तिच्या जवळ येते. काय झालं, काय झालं प्रतिमा आत्या, असं म्हणत ती आता इकडे प्रतिमाच्या जवळ येते. प्रतिमा डोकं धरते आणि त्याच वेळेला कुसुम तिकडे येते आणि कुसुम तिला समजवण्याचा प्रयत्न करते. तोपर्यंत इकडे आता प्रिया आलेली असते. प्रिया या सगळ्या गडबडीचा फायदा घेऊन आता मग दागिने चोरण्याचा प्रयत्न करत असते. प्रतिमा पाहते आणि चोरट्या प्रियाकडे पाहते, तिला ओरडता येत नसतं. कुसुमची पाठ असते. कुसुम म्हणते काय झालं? प्रतिमा ओरडते ओरडते पण तिला ओरडताच येत नाहीये. या सगळ्या प्रकारामध्ये रात्रभर प्रतिमाच्या आठवणी जाग्या व्हायला लागतात, काहीतरी तिला आठवायला लागतं आणि प्रतिमा खाडकन जागी होत. सगळा प्रकार डोळ्यासमोर येतो आणि दुसऱ्या दिवशीची प्रतिमा मात्र आपल्याला वेगळी दिसणार असते. दुसरा दिवस आणि एक वेगळीच प्रतिमा समोर आलेली असते. प्रतिमा आता समोर येते. प्रतिमाने छानपैकी पहिल्यासारखेच कपडे घातलेले असतात. प्रतिमाचा चेहरा मोहरा बदललेला असतो, सुंदर केस विंचरलेले असतात आणि आता प्रिया हे सगळं पाहतच बसते. ही कशी काय बदलली? एका रात्री चमत्कार तरी कसा झाला? आता मात्र प्रतिमा पूर्णाजीच्या समोर येते. पूर्णाजीला आपली मुलगी पहिल्या अवस्थेत बघून आनंदाहून आनंद होतो. रडतच प्रतिमाच्या जवळ ती येते. इकडे आता कल्पना, कुसुम, विमल सगळ्यांनाच आनंद वाटतो आणि त्यावेळेला प्रतिमाच्या काय ॲक्शन आहे म्हणून पाहण्यासाठी सगळेजण, सायली पण तिकडे येते. प्रियाला जबरदस्त धक्का बसतो. नागराज पण तिकडे असतो. आता प्रतिमा हसत हसत पूर्णाजीच्या समोर येते. पूर्णाजी म्हणते प्रतिमा, माझी प्रतिमा, माझी प्रतिमा, असं म्हणत ती आता प्रतिमाला डोक्यावरून हात फिरवते. प्रतिमा सुद्धा पूर्णाजीच्या जवळ जाते, तिला मिठी मारते आणि तिला समजून सांगण्याचा प्रयत्न करायला प्रतिमाच्या गालावरून हात फिरवत असताना आता मात्र प्रतिमा पूर्णाजीला सांगते की ज्याप्रमाणे तू मला मुलगी मानतेस त्याचप्रमाणे मी हिला मुलगी मानते, असं म्हणत प्रतिमा ॲक्शन करते. सायलीकडे बोट दाखवते. प्रतिमाचं म्हणणं आता पूर्णाजीला समजत असतं. त्यावरती पूर्णाजी म्हणते हो ग, ही तुला मुलीसारखीच आहे, पण तुझी खरी मुलगी ही आहे. प्रतिमा नकारार्थी मान हलवते आणि सायलीकडेच बोट दाखवते. सगळ्या घटनांच्या मधून प्रतिमाला खूप मोठा बोध झालेला असतो की सायली आपलीच मुलगी आहे. पण हे कशामुळे झालं? एका रात्रीत प्रतिमाला काय आठवलं आणि आठवल्यावरती सुद्धा सायलीच मुलगी आहे हे का समजलं, जाणून घ्यायचं असेल तर आजच चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच तो पण व्हिडिओ चॅनलवरती येणार.